तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून केरळच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज स्पेशली संडे आहे. तर याच्या अगोदरचा ब्लॉग मी अपलोड केलेला आहे, तर त्याचाच हा सेकंड पार्ट आहे. तर तो ब्लॉग तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. म्हणजे की आम्ही घरातून मुलीला भेटायला आलेलो आणि जेवण कुठे केलं, काय जेवण केलं ते सर्व काही त्या व्हिडिओमध्ये आहे. तर केरलाचं जेवण किंवा फूड कसं असतं तुम्हाला बघायचं असेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. आणि इथं आम्ही कोचीच्या पार्कमध्ये आलो आहे. तर कोचीचं पहिलं नाव एर्नाकुळम असं होतं, तर एर्नाकुळमसुद्धा काही लोकं म्हणतात. तर हे पार्क खूप फेमस आहे. आम्ही ज्यावेळेस मुलं छोटी होती त्यावेळेस नेहमी इथे यायचो आणि आत्ता कधीतरी येतो जस्ट फिरायला म्हणून. तर पूर्वी मुलांना खेळायचं असायचं या पार्कमध्ये म्हणून यायचो. आणि
त्यांच्या शेजारीच ना इथं मरीन ड्राईव्ह आहे, त्या ठिकाणी आम्ही आता चाललो आहे आणि तिथं गाडी वगैरे पार्क करून तिथून फिरून नंतर गार्डनकडे येणार आहे.
तर पहिलं मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगितलं की कोचीमध्ये फिरण्यासाठी भरपूर काही आहे. तुम्ही इथं तीन दिवस म्हटलं तरी स्टे करू शकता. इथं वेगवेगळी म्युझियम आहेत, कोची पोर्ट आहे बघण्यासाठी. आणि कोची पोर्ट बघायला गेल्यानंतर तिथे एक जुनं विलेज आहे, तेही तुम्ही पाहू शकता. बीच आहे, वेगवेगळे मॉल आहेत इथं, शॉपिंग करण्यासाठी भरपूर काही आहे इथं. म्हणजे बेस्ट ठिकाण आहे खरं तर शॉपिंग करण्यासाठी. म्हणजे तुम्ही फिरायला आलात तर इथं कोचीमध्ये येऊनच शॉपिंग करा. कसलीही तुम्हाला कपडे म्हणाल, कोणत्याही पद्धतीची शॉपिंग करायची असेल तर इथं बेस्ट आहे. तर हे बघा, आम्ही आता पार्किंगसाठी जागा शोधतोय. इथून आतमध्ये गेल्यानंतर इथं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे त्यांनी. तर इथं आम्ही गाडी वगैरे पार्क करून पहिल्यांदा जस्ट थोडा वेळ बीचवर जाणार आहे आणि नंतर मग गार्डनमध्ये फिरून येणार आहे. आणि आम्ही सगळे पण एक्सायटेड होतो, मुलं जास्त एक्सायटेड होती कारण बऱ्याच दिवस झाला आम्ही इकडच्या साईडला आलो नाही. म्हणजे आम्ही ज्या टाऊनमध्ये राहतो आहे त्या टाऊनच्या शेजारीच आम्हाला तीन चार जवळजवळ बीच आहेत, त्यामुळे आम्ही इकडे कधीतरीच येतो. कोचीमध्ये आम्ही नेहमीच येतो, बट बीचला कधीतरीच येतो. तर आता इथून चालताना लहानपणीच्या आठवणी, म्हणजे मुलांच्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झाल्या. छोटी छोटी होती त्यावेळेस इथून पळायची, ते मस्त वाटायचं त्यांना आणि त्यांना पण आठवत होतं. त्यावेळेस आम्ही नेहमी यायचो. इथं बघा शांत पाणी आहे, इथं बसल्यानंतर इतकं माइंड फ्रेश होतं ना, मस्त वाटतं. आम्ही इथे एक अर्धा तास इथं बसलेलो आणि इथून वाटलं तर तुम्हाला कोची पोर्ट बघण्यासाठीच जाता येतं. इथं बोट आहेत, तर त्यातून त्याच्यासाठी साधी जर बोट बघितली तर दोनशे रुपये तिकीट आहे. आणि तिथून मग आपण पलीकडल्या साईडला, आता हा जो व्ह्यू मी तुम्हाला दाखवते त्या साईडला पलीकड कोची पोर्ट आहे, तर त्या ठिकाणी आपण जाऊ शकतो आणि तिथं पण बघण्यासारखं भरपूर काही आहे.
त्याचाही डिटेल व्हिडिओ एके दिवशी येईल आपल्या चॅनलवरती. म्हणजे हिंदी चॅनलवरती मी बरेच व्हिडिओ सगळे डिटेलमध्ये अपलोड केलेत, त्यामुळे आता डबल डबल त्या ठिकाणी जाऊन शूट करावं लागेल. तर इथं स्पेशली वॉकिंग करण्यासाठी खूप भरपूर अशी लोकं येतात. म्हणजे एर्नाकुलम कोची सिटी खूप मोठी आहे आणि ह्या धावपळीमध्ये थोडंसं माणसांना रिलॅक्स वाटायचं असेल तर ह्या ठिकाणी येतात आणि जस्ट वॉकिंग करतात. समुद्र आहे इथं बघण्यासाठी, शांत वातावरण आणि इथलं क्लायमेट पण चांगलं असतं. आणि जस्ट असं वॉकिंग जरी केलं तरी माइंडसेट एकदम ठीक होऊन जातो आहे, रिलॅक्स वाटतं. त्यामुळे हे ठिकाण खूप फेमस आहे. याला मरीन ड्राईव्हसुद्धा म्हणतात. तर इथं भरपूर गर्दी असते, कधीही बघाल तर इथं भरपूर गर्दी असते या ठिकाणी. आणि या ठिकाणी स्पेशली जास्त कपल्स येतात, न्यू मॅरिड कपल किंवा फॅमिलीज, सगळ्यांसाठी हे बेस्ट आहे. सगळ्याच पद्धतीची लोकं इथं असतात, बट कपल्स जास्त असतात. तर हे बघा पाण्याचं वरून कसं शांत दिसते, पण आतून पाणी खूप पळतं, वरून फक्त आपल्याला हे शांत दिसतंय. तर आम्ही पण जस्ट वॉकिंग करत होतो, आम्हाला पण मस्त वाटलं इथं आल्यानंतर. याला जॉईंट एक पार्क आहे, त्या पार्कमध्ये पण आपण जाणार आहे. आणि इथं जरा थोडंसं पुढं गेलं ना तर जेट बोट जर आपल्याला बुकिंग करायची असेल कोची पोर्टमध्ये जाण्यासाठी तर ती आपण करू शकतो. तर इथं इथं ना मरीन ड्राईव्हवर फिरताना ना आपल्याला एका साईडला कबूतर दिसतात. तर इथं आम्ही नेहमी वाटाणा वगैरे घेऊन येतो आणि त्यांना खायला देतो. मस्त वाटतं असं आपण टाकलं की ते येतात खायला. पहिलं ना खूप कबूतर असायचे, आता जरा कमी येते. आणि याला इथं प्राव असं म्हणतात मल्याळममध्ये. आणि इथून आम्ही आता पार्कमध्ये जाणार आहे. तर इथं बसलो, एक अर्धा तास आम्ही इथं फिरलो. जस्ट आम्ही वॉकिंग करत होतो, जस्ट पाच दहा मिनटं इथं बसलो आणि नंतर म्हटलं पार्कमध्ये जावं, कारण गुडूला पण लवकर सोडायचं होतं, म्हणजे सातच्या अगोदर त्यांनी यायला सांगितलेलं. त्यामुळे म्हटलं की जास्त वेळ टाईम स्पेंड केला तर टाईम खूप होईल आणि उशीर होऊ शकतो जायला, त्यामुळे आम्ही इथून निघालो.
आणि हे बघा मरीन ड्राईव्हला चिटकूनच हे पार्क आहे. तर याचं नाव आहे Subhash Bose park आणि याच्या आतला व्ह्यू जबरदस्त मस्त आहे. म्हणजे असं वाटतं की बघतच राहावं, एवढा छान व्ह्यू आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला समजेलच. आणि इथली स्पेशालिटी काय आहे माहिती आहे का, इथं ना फी अजिबात नाही. म्हणजे पार्कमध्ये एंट्री करण्यासाठी आपल्याकडून एकही पैसा घेतला जात नाही. त्यामुळे कधीही आपण इथं येऊ शकतो. म्हणजे कधीही म्हणजे याचं टाईम आहे. जसं आपण पार्कमध्ये एंट्री करू तसं आपल्याला हे स्टॅच्यू बघायला भेटतील. तर असा हा एंट्रीचा व्ह्यू आहे. आणि खरंच हे पार्क खूप सुंदर आहे. म्हणजे इथली सीनरी पण बेस्ट आहे, वातावरण पण चांगलं आहे आणि इथं कसं आल्यानंतर रिलॅक्स वाटतं. आणि हे पार्क खूप फेमस आहे. विशेष म्हणजे आम्ही खूप वर्षापासून इथे येतो आहे.
टाईम कसा आहे माहिती आहे का? दररोज हे सकाळी सहा वाजता ओपन होतं आणि नंतर अक सहा ते नऊ वाजेपर्यंत हे ओपन असतं सकाळच्या टाईममध्ये. आणि नंतर इव्हिनिंगच्या वेळेस इव्हिनिंगच्या वेळेस आपण पाहिलं तर दुपारी दोन वाजल्यापासून ते आठ वाजेपर्यंत सुरू असतं. आणि संडेचा दिवस असेल तर सकाळी सहा ते नऊ आणि नंतर दुपारी साडे अकरा ते साडेआठ वाजेपर्यंत संडेच्या दिवशी हे ओपन असतं. पब्लिक हॉलिडेच्या दिवशी पण तसंच टाईम असतो. आणि इथं सर्व पद्धतीची लोकं येऊ शकतात आणि म्हणजे लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तीपर्यंत इथं सर्व माणसं येतात. म्हणजे इथं ना फिरण्यासाठी, जस्ट वॉक करण्यासाठी, रिलॅक्स वाटण्यासाठी, थोडंसं आपलं टेन्शन घालवण्यासाठी, म्हणजेच की रोजच्या धावपळीच्या जीवनातून थोडासा विरंगुळा म्हणून, मस्त माइंडसेट ठीक होण्यासाठी म्हणून लोकं इथं येतात. तर बरीच आपल्याला वेगवेगळ्या पद्धती लोकं इथं आपल्याला दिसतील. तर इथं ना छोटी मुलं खेळण्यासाठी येतात, म्हणजे बारा वर्षाच्या खालच्या मुलांना इथं वेगवेगळ्या पद्धतीच्या राईड आहेत, तर ती मुलं खेळू शकतात. बारा वर्षाच्या वरच्यांसाठी इथं खेळण्यासाठी काही नाही, जस्ट फिरण्यासाठी आहे. हे बघा, ही आमची फेवरेट जागा आहे. म्हणजे आम्ही कधीही इथं फिरायला आलो की इथं बसतो, बऱ्याच वेळ बसतो आम्ही इथं. आणि याच्या पुढे समुद्र आहे आणि मस्त वाटतं इथं बसल्यानंतर. आम्ही एक अर्धा तास इथं बसलो आणि नंतर म्हटलं की फिरून यावं. जस्ट आम्ही वॉकिंग करत होतो आणि इथली सीनरी बघा आसपास. इथं आल्यानंतर आपल्याला ना सनसेटसुद्धा बघायला भेटतो. तर सनसेट बघायसाठी सुद्धा बरीच लोकं इथं येतात. आणि इथं बघा वेगवेगळ्या पद्धतीचं त्यांनी डेकोरेशन करून ठेवलं आहे. इथं वेगवेगळ्या फुलांची झाडं आहेत आणि झाडंसुद्धा वेगवेगळ्या शेपमध्ये त्यांनी करून ठेवलेली आहेत. म्हणजे जसं आपण ह्या पार्कमध्ये एंट्री करू तसं आपल्याला हे खूप ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. तसं त्यांनी वेगवेगळ्या डेकोरेशन केलं आहे, म्हणजे झाडांपासून वेगवेगळं डेकोरेशन त्यांनी केलेलं आहे. फोटोसाठी वेगवेगळे पॉईंटसुद्धा आहेत. हे बघा, हे पण डेकोरेशन तुम्ही पाहू शकता. इथं भरपूर जण फोटोज, रील्स वगैरे काढत होते थोड्या वेळापूर्वी, त्यामुळे आम्ही म्हटलं की जरा फिरून यावं.
आणि केरलाची जी स्पेशालिटी आहे, मेन मेन स्टॅच्यू त्यांनी इथं गार्डनमध्ये सेट करून लावलेले आहेत. तर ह्या पार्कमध्ये एंट्री फी नाही, बट इथं आपण गाडी पार्क केली ना त्यासाठी आपल्याला एका तासासाठी तीस रुपये पे करावे लागतात. पण हे पार्क पूर्णपणे फ्री आहे, त्यामुळे काय नाही, कधीही येऊ शकतो. म्हणजे यांचा टाईम आहे त्यावेळेस आपण येऊ शकतो आहे. तर आम्ही इथं आलो, मस्त वाटलं आम्हाला, भरपूर फिरलो आणि आता आम्ही रिटर्न चाललो आहे. जाता जाता गुड्डूला विचारलं, तुला भूक वगैरे लागली का, आपण जेवण करून जाऊया. तर ती म्हटली नको, कारण आम्ही तीन वाजता जेवण केलेलं आणि आत्ता सिक्स थर्टी वाजलेत, त्यामुळे म्हटली नको, मला भूक नाही. आणि तसं पाहिलं तर आम्ही आईस्क्रीम वगैरे खाल्लेलं होतं. हे बघा, ही आहे कोची सिटी. तर इथं खूप मोठी मोठी दुकानं आहेत शॉपिंगसाठी. मी म्हटलं ना पहिलं तुम्हाला खूप चांगलं आहे. आणि गुड्डूला सोडायला हॉस्टेलवर गेलो आणि पाऊस सुरू झाला. इथं म्हटलं ना कधीही पाऊस येतो, कधीही ऊन येतं, वातावरण कधी चेंज होईल सांगतासुद्धा येत नाही. केरलाची हीच एक खासियत आहे. आणि आम्ही हॉस्टेलवरती जायच्या अगोदरपासूनच पाऊस सुरू झाला. आम्ही तिला हॉस्टेलवरती सोडलं, तिथला काही व्हिडिओ मी काढलेला नाही कारण पाऊस पाऊस खूप येत होता, त्यामुळे म्हटलं राहू द्यात, व्हिडिओ काढता पण आला नाही, एवढ्या जोरात पाऊस सुरू होता. आणि आत्ता आम्ही एका ठिकाणी जेवायला आलो आहे, म्हणजे आम्ही तटकड्यावर आलो आहे. आम्हाला एवढी भूक पण नाही, म्हटलं लाईटमध्ये काहीतरी खावं. फायनली आम्ही आमच्या टाऊनमध्ये आलो आहे आणि आमच्या टाऊनमधला हा तट्टकडा आहे. तर तट्टकडा केरलामध्ये कसा असतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. म्हणजे पूर्ण व्ह्यू मी काढलेला आहे. तर इथं फ्रेश जेवण बनवून देतात, डोसा, परोठा, चिकन, चम्मंदी, चटणी, सांबार आपल्याला पाहिजे ते इथं भेटतं. म्हणजे मुट्टा वगैरे, मुट्टा म्हणजे अंडं, अंड्याची पोळी वगैरे असं. तर एवढेच आयटम इथं भेटतात, त्याच्यापेक्षा जास्त काही भेटत नाही. आणि इथं पहा डोसा कसं बनवतात ते बघा. केरलाचा सॉफ्टवाला हा स्पॉन्जी डोसा असतो, छोटासा असतो पण टेस्ट सुपर्ब आहे. ह्याचीसुद्धा रेसिपी मी माझ्या कुकिंगच्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. याला इथं प्लेन डोसा म्हणतात आणि आम्हालासुद्धा हा डोसा खूप आवडतो आणि आमच्या घरात मला जास्त हा प्लेन डोसा आवडतो, त्यामुळे पतीजी नेहमी आणतात. हे बघा अशा पद्धतीचा हे तट्टकडा आहे. आणि इथं पलीकडच्या साईडला परोठा बनवतेत बघा, तुम्हाला झूम करून सुद्धा थोड्या वेळाने दाखवते. पहिल्यांदा हा डोसा कसा बनतो ते बघा. हे बघा अशा पद्धतीने हे थोडंसं खालची साईड ब्राऊन झाली की त्याची साईड बदलतात, असं हे पलटून टाकतात. ह्या डोशाला बघितल्यानंतरच आपल्याला कळेल की हा किती लुसलुसीत आणि मऊसूत बनलेला आहे. बघितल्यानंतरच आपल्याला त्याचं स्ट्रक्चर समजतंय. तर असा हा डोसा बनवतात सिम्पली बघा. काय ह्याचं पीठ कसं बनवतात बघा की दोन ग्लास तांदूळ आणि अर्धा ग्लास उडदाची डाळ असं ते त्याचं प्रमाण असतं. आणि नंतर ते भिजू घालतात.
सकाळी आपण भिजू घातलं तर चार तासांनंतर ते ब्लेंड केलं तरी चालतं आणि रात्रभर तसं ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी असा हा डोसा बनवतात. तर इडलीसाठी डोशासाठी स्पेशल तांदूळ असतात इथं वेगळं, त्यामुळे सॉफ्ट बनतात इथला डोसा. आणि आपण महाराष्ट्रात बनवलं तर एवढं सॉफ्ट बनत नाहीत. तर इकडं ना दोन प्रकारचं तांदूळ मिक्स करतात, त्यामुळे इथला डोसा स्पेशली खूप सॉफ्ट असतो. तर आम्ही बघा गरम गरम डोसा पार्सल घेतो आहे, कारण इथं आम्ही जेवण करण्यासाठी आलो होतो. गर्दी भरपूर आहे आणि बसायला जागासुद्धा नाही, म्हणून म्हटलं घरी घेऊन जावं. आणि आम्ही आता डोसा घरी घेऊन चाललो आहे. परोठा वगैरे आम्ही खा घेणार नाही, कारण दुपारीच आम्ही खाल्ले आणि इतकं हेवी नको होतं आता, त्यामुळे लाईटमध्ये प आम्ही डोसा घेण्यासाठी इथं आलो आहे. हे बघा परोठा अशा पद्धतीने बनवतात. आणि केरलाच्या परोठ्याविषयीची खास गोष्ट म्हणजे की इथलं परोठं टेस्टी खूप असतात. तुम्ही कुठल्याही स्टेटमधला परोठा खाऊन बघा, बट इथला एक वेगळीच टेस्ट आहे. तर इथलं स्पेशल परोठा आम्हाला खूप आवडतात. तुम्ही कधी आला तर नक्की खाऊन बघा. आणि तुम्ही आता व्हिडिओच्या शेवटच्या टप्प्यावर पोचला आहात म्हटल्यावर पहिल्यापासून हा व्हिडिओ पाहिलेला असेलच. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि इथून पुढे येणारे सुद्धा केरलाचे व्हिडिओ बघत चला. आमचे जास्त ट्रॅव्हलिंगचे टूरचे व्हिडिओज असतात या चॅनलवरती. आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आवडला तर शेअरसुद्धा करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you for watching.